हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर इथे मी बोलत होते, पण माझा आवाज काही एवढा व्यवस्थित आला नव्हता फॅनमुळे, कारण माझा आवाज कमी आणि फॅनचाच आवाज जास्त येत होता. आणि इथे मी बोलत होते की आमचे मिस्टर असल्यामुळे ना माझं काम खूप सोपं होतं, कारण माझं निम्म्याला निम्मं काम त्यांनी वाटून घेतात. त्यांनी जर नसते ना तर घरातलं बघून आम्हाला सगळं हे मक्कर उभा करावं लागलं असतं, साड्या वगैरे टाकायचं. आणि किती बी नाही म्हणलं तरी बी त्यांच्यासारखं मला कधी जमलंच नसतं टाकायला. आणि मला आणि शिवानीला जमून जमून किती जमणार होतं, आणि जरी बी जमलं असतं तर एवढं व्यवस्थित जमलं नसतं माळा वगैरे लावायला. तर यांच्या किती कमीत कमी दोन तास झाला असेल हे झटत होते सगळ्या माळा वगैरे लावायला. आणि हे मी पुण्याहून आणलं होतं, तर त्याला जागाच नव्हती कुठं अडकवायचं. मध्यभागात अडकवायचं म्हटलं ना तर लक्ष्मीचे चेहरे दिसत नाही, त्यांना अंधार पडतो, त्यामुळे मग तिथं काही लावलं नाही. आणि हे जे आहे भिंतीवर अडकवलेलं ते किचनमध्ये अडकवायला आणलेलं आहे खरं तर, पण तिथं ना भिंती भिंतीला ना खिळेच ठोकत नाहीत, त्यामुळे मग ते राहिले तिथलं.
हळू त्याच्या खाली गेले.
अगं बाई, ह्याच्या खाली गेले का ग?
बघ किती मध्ये.
ही आवरी आणि ही बावरी किती बी पॅकिंग करून ठेवलं तरी बी ती हीच होतंय, खराबच होतंय.
बघ किती किती हा मग आता ती ही किती बेकार आहेत.
काय
कॅरी बॅग ॲक्युरेट चांगल्या पाहिजे आपल्या फटक्यात तितक्या.
हा ना, ही आवरी आहे का? ही आमची आवरी आणि ही बावरी.
अगं बाई, सुतोळ्या.
तरी ते सगळ्या मूर्त्यांच्या मी कॅरी बॅगा वगैरे काढून ठेवल्या बाजूला. आमच्या आवरी बावरीसोबत बोलणं झालं माझं खूप सारं, कारण खूप दिवसापासून त्यांना बोलले नव्हते. तर ते आवरी बावरी जे आहेत ना ते आमच्या समूह आणि शिवानी दोघे आहेत. असं घेतले घेतले आम्ही त्यांचे समूह आणि शिवानी नावं ठेवले होते, पण नंतर त्यांना शिवानी आणि समूह म्हटलं ना तर ह्याच दोघी हाक मारायच्या, त्यामुळे त्यांचे नावं चेंज केले. नंतर आवरी बावरी असे नावं ठेवले होते आम्ही. तर इथं शिवाजी महाराजांचा मेकओव्हर चालू होता, सगळं मक्कर वगैरे टाकून घेतलं होतं. आणि लक्ष्म्यांचे म्हणजे जे कोथळ्या आहेत तर त्या बसवायच्या, तर ह्यांचं काही उरकत नव्हतं. शिवाजी महाराजांची कमान आहे तर तिथं फुलाची माळ टाकायची होती, मधून लाईटिंग बसवायची होती. शिवाजी महाराजांचा म्हणजे गळ्यात हार वगैरे घालायचं होतं. आणि एक रुमाल होता केशरी कलरचा, तो त्यांच्या मूर्तीलाच घालण्यासाठी आणलेला होता. तर तो मूर्तीला तो म्हणजे भगव्या कलरचा रुमाल होता तो टाकला. म्हणजे व्यवस्थित असा शिवाजी महाराजांची मूर्ती म्हणजे सजवली. आणि नंतर लक्ष्म्यांच्या जे कोथळ्या आहेत तर त्या कोथळ्या बसवल्या.
तर आता साडेबारा वाजलेत. साडेबारा पासून म्हणजे आम्ही किती साडेनऊला लक्ष्मी बसवायला ब गेलो होतो तिकडं. साडेनऊपासून साडेबारापर्यंत दुसरी वेळेस चहा आहे आता ही. पहिल्यांदा एकदा केला होता, आता ही दुसऱ्या वेळेसचा आहे. मला वाटलं माझा चहा उतू गेला, कारण शिवानीनं पूर्ण लक्ष्मी बसवली एक, आणि तिचा टोप बसवता तिला येत नव्हता, त्यामुळे मी टोप बसवायला गेले. तोपर्यंत म्हणलं आता गेला माझा चहा, आता काही खरं नाही. कारण कसं असतं माहिती आहे का, किती पण आपण चकाचक चकाचक ठेवायचा प्रयत्न केला आणि चहा जर उतू गेला, अरे बापरे.
<laughs> एवढा राग येतो ना, खरंच खूप राग येतो. कारण चहा उतू गेला ना मग ते राडा काढत बसावं लागतं सगळा, गॅसवर चहा, खाली चहा, त्याच्यामुळं राग येतो, खूप राग येतो त्याच्यामुळं. म्हणून मला टेन्शन आलं तर म्हणलं माझा चहा गेला पाहिजे, पण नाही गेला, बरं झालं. आणि वर्षाला पण ना एक लक्ष्मी पटवणा बसते, पण एक लक्ष्मीला एवढा उशीर लागतोय ना खरंच. एकतर मुंडकं तर असं झालंय, असंच झालंय, असंच झालंय, असं काहीतरी होतंय, काहीतरी होतंय. गेल्या वर्षी तर एवढा त्रास दिला ना, दोन वेळेस तीन वेळेस आम्ही साड्या बदलल्या, एक साडी पण व्यवस्थित वाटत नाही. ह्यावेळेस साड्या दोन्ही पण व्यवस्थित आणि छान बसल्या. ह्यावेळेस आम्ही मॅचिंग केली नाही, दोघीला वेगवेगळ्या साड्या नेसवल्यात. नाहीतर वर्षाला ना कलर तरी मॅचिंग असतात, साड्या तरी सेम असतात, काहीतरी काहीतरी थोडाफार तरी मॅचिंग डिफरंट थोडा का होईना असतो साड्यामध्ये. ह्या वर्षी तसं नाही, ह्यावेळेस एकदम बदल साड्या नेसवल्यात, एकीला एक आणि एकीला एक साडी असे नेसवल्या. पण दोन्ही पण साड्या फास्टमध्ये बसल्या, पण त्यांचे जे चेहरे आहेत ना तेच बसना गेलेत. मी तर आता वैतागून गेले, वैतागून कंटाळून आले आता इकडे चहा ठेवायला. शिवानीची बसली पटमने, पण माझीच बसत नाही आहे, काय माहिती का तसं होतं आहे. आणि मलाच नाही बरं का, प्रत्येकालाच एक लक्ष्मी बसवायलाच त्रास होतो, प्रत्येकालाच होतो, माहीत नाही कशामुळे होतो काय होतं आहे. तर एक लवकर बसतच नाही, उजवी आणि डावी म्हणतात तर ते काही खोटं नाही. तर दोघीमधून एक थोडी त्रास देते, पण असो ती पण कंटाळून कंटाळून का होईना शेवटी आपल्याला कंटाळा येतो, पण लक्ष्मी पण स्वतःला बसवून घेते चांगलं. त्यामुळे आता मला पण कंटाळा आला आहे, अर्धच काम सोडून आले एका लक्ष्मीचं मी, एकीचं शिवानीनं बसवलं आहे चांगलं. म्हणलं चहा घेऊन जाते आता मी, तर चला मी चहा घेऊन जाते आणि लक्ष्मी बसवल्याच्या नंतर दाखवते. कारण आज बाराच्या नंतर आम्ही लक्ष्मी बसवल्या. जर वेळेस बाराच्या, तसं तर नियम बाराच्या नंतरच लक्ष्मी बसवायची आहे. काल जर आपण लक्ष्मी बसवली ना, म्हणजे आज जर बसवली ना तर तीन दिवस होतात, आणि लक्ष्मी ती फक्त दोन दिवसासाठी आपल्याकडं. त्यामुळे बाराच्या नंतर कधी पण लक्ष्मी उभा करायची असते. लातूरकड तर तशीच पद्धत आहे, मशाला पण तशीच पद्धत आहे. तर इथं गावामध्ये बायका खूप गडबड गडबड करतात, चार आणि पाच वाजल्यापासूनच मकर वगैरे बसवून लक्ष्म्या उभा करून रेडी, फक्त चेहरे बसवायचे राहिलेले असतात, अशी इथं पद्धत आहे. त्यामुळे मग तुम्हाला मागंच म्हणलं होतं की मी जसं गाव चालते तसं गावाबरोबर चालावंच लागतं. त्यामुळे पण ह्या वर्षी ह्यांनी होते म्हणून ह्यांनी म्हणले की नाही बाराच्या नंतरच आपण पण लक्ष्म्या बसवायच्या. त्यामुळे ह्या वर्षी तेवढं आम्ही बाराच्या नंतर लक्ष्मी बसवले, तर बरोबर दोन दिवस होतात, नाहीतर मग तीन दिवसाची लक्ष्मी येते आपल्या घरी असं म्हणतात. त्यामुळे तीन दिवसाची लक्ष्मी असू नये, पण यायला येते ते सहा वाजताच येते, पण उभा फक्त दुसऱ्या दिवशी म्हणजे बाराच्या नंतर करायचं असतं, असा पहिल्यापासून नियम चालत आला आहे. पण माहीत नाही आता कोण कसं बसवते कोण कसं बसवते काय माहिती आहे. पण लातूरला आणि मशाला तर तशीच पद्धत आहे की बाराच्या नंतर उभा करायचं. त्यामुळे आम्ही आज ना बाराच्या नंतरच उभा केली. बारापर्यंत आम्ही साड्या वगैरे सगळ्या नेसवल्या आणि चेहरे फक्त बारा वाजून दहा मिनटाला चेहरे बसवलेत. तर एक चेहरा बसला पण एकालाच खूप उशीर लागायला लागला. तर असो चला आता मी दाखवते तुम्हाला नंतर. चहा झाला आहे माझा, थंड होईल बोलत बसले तर.
तर बघा, इथं शिवाजी महाराजांचं सगळं झालं होतं आणि नंतर एक लक्ष्मी बसवली, दुसरीला पण साडी वगैरे नेसवली होती, पण चेहरा व्यवस्थित बसत नव्हता. कारण वरून मी बघितली ना व्यवस्थित दिसायची आणि खालून बघितली ना तर मग मान थोडीशी वाकडी दिसायची. त्यामुळे मला दोन तीन वेळेस ती लक्ष्मी बसवावी लागली व्यवस्थित असं. तर रात्रीच सगळं आम्ही खेळ वगैरे मांडून ठेवला. बाराच्या नंतर लक्ष्मी बसवल्या आणि तेवढे एक एक करत ना तीन वाजल्या. नंतर म्हणलं राहू आता, बाकीचं सगळं सकाळी करता येईल, कारण तास दोन तास जरी झोपलं तर तेवढाच आराम वाटतो, नाहीतर मग दिवसभर मग जांभळे यायला चालूच होतात. तर बघा, हा सकाळचा व्हिडिओ आहे आणि सकाळी सगळ्यात अगोदर बाहेरचं सगळं जे काम आहे ते उरकून घेतलं आणि नंतर लक्ष्म्यांसाठी चहा आणला. पहिल्यांदा चहा दिला आणि नंतर नाश्त्याला शिरा आणून दिला होता. नाश्त्याला कोण पोहे करतं, कोण काय करतं, कोण शेवायचा भात, कोण साधा भात, असं काही पण करतात. पण म्हणलं चला आपण वेगळं काहीतरी, दरवेळेस तेच तेच त्यांना पण खाऊन कंटाळा येत असेल. त्यामुळे मग ह्या वर्षी म्हणलं चला तुपातला शिरा करू. त्यामुळे इथं तुपातला शिरा केला आहे मी त्यांच्यासाठी. आता नाश्ता दिल्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी जेवण असतं, मग सकाळी काहीतरी पाहिजे, कारण आपण तर दिवस उपाशी राहू शकत नाही, मग त्यांना कसं उपाशी ठेवायचं. त्यामुळे मग त्यांच्यासाठी नाश्त्याला आणलं होतं. आणि नंतर संध्याकाळी सहा वाजता जेवण असतं आमच्या इकडे लक्ष्मींना. तर इथं देव वगैरे घासायला चालू होते माझे, कारण देव घासून ते सगळे लक्ष देव जे आहेत ते लक्ष्म्यांपाशी मांडावे लागतात. त्यांचे घा घातलेले माळा वगैरे सगळ्या, कारण ह्या माळा किती बी जरी धुलं ना तर थोडे का होईना तेलाचा वगैरे हात लागून, कुंकाचा हात लागून थोड्या का होईना खराब होतात. तर लिंबाच्या झाडालाच मी दरवेळेस माळा अडकवत असते. तर इथे देव जे आहेत ना माझे चार आठ दिवसाला चार आठ दिवसाला जरी घासले ना तरी पाण्यामुळं थोडे का होईना खराबच होतात. पण एवढे मी जे काळे होऊ देत नाहीत. एकेकाचं ना जे म्हणजे काळं असतं कोरीव काम आपल्या देवांचं, तर त्यामध्ये सगळी ती घाण जाऊन बसते, मग ती देव घासले तरी व्यवस्थित वाटत नाही ते. त्यामुळे मग मी जास्त घाण होऊ देत नाही देव. चार दिवसाला आठ दिवसाला कंटिन्यू घासत असते. तर इथे बघा फायनली आता दुपार म्हणजे दहा अकरा वाजल्या होत्या.
आणि ह्या वर्षी लाईटिंग खूप सारी छान झाली होती, जास्त नको म्हणले होते त्यांना, तरीसुद्धा त्यांनी लाईटिंग शिल्लक आणली होती ह्यावेळेस.
तर तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. शिवानीने इथं म्हणजे तेव्हा शूट केलेला होता तो, रांगोळी वगैरे काढली होती. तर इथे आता संध्याकाळचा टायमिंग आहे, कारण दिवसभर काही शूट केलं नाही मी, कारण दिवस पूर्ण कामातच गेला माझा, एक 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 करत असतो.
तरी संध्याकाळचा टाईम झाला होता. मी दिवसभर काही शूट केलं नाही नंतर देव घातल्याच्यानंतर, कारण लक्ष्मीचा म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक आहे तो खूप वेळेस व्हिडिओमध्ये दाखवला होता, त्यामुळे मी त्याचा काही व्हिडिओ घेतला नाही.
आणि स्वयंपाक वगैरे केलेला काही मी शूट केला नाही, कारण खूप वेळेस मी पूर्णाच्या स्वयंपाकाचा शो व्हिडिओ शूट केलेली होती आणि टाकलेली पण आहेत, त्यामुळे यावेळेस काही व्हिडिओ घेतला नाही मी, डायरेक्ट ताटं वाढलेलाच व्हिडिओ घेतला.
आणि खरं तर लक्ष्मींना जो मान आहे तो केळीच्या पानावर जेवायला वाढायचा मान आहे त्यांना, पहिल्यापासूनच ती पद्धत चालत आली आहे.
तर इथे बघा दोन पितळेचे ताटं होते. खरं तर खरं तर मान लक्ष्मींना ना केळ्याच्या पानावर जेवायचं आहे, म्हणजे केळीचे पानावर त्यांना जेवायला वाढायचं असतं.
लातूरला अजूनसुद्धा केळाच्याच पानावर जेवायला देतात. आणि
पण आता कुठं केळीचे पानं वगैरे मिळणार, त्यामुळे मग आईने दोन पितळेचे ताटं दिले होते मला धोंड्याच्या महिन्यामध्ये लक्ष्मींना जेवण्यासाठी. तर दोन लक्ष्मींना फक्त, आणि पिलवंडाला कुठं सोडायचं. त्यामुळे मग आता ह्यावर्षी विचार केला, हे जे छोटे ताटं आहेत ते पिलवंडासाठी ठेवायचे आणि मोठे दोन ताटं घेऊन लक्ष्म्यांसाठी ठेवायचे.
इथं त्यांच्यासाठी पितळेचे ताटं घेऊन ठेवले ना तर मग टेन्शन नाही. नाही तर दरवेळेस इकडे केळाचं पान बघा, तिकडं केळाचं पान बघा. सिटीला कसं केळाचं पान लगे लगे विकत भेटतं, पण इथं ना हुडकत जावं लागतं, ह्याच्या रानात आहे का त्याच्या, त्याच्या रानात आहे का त्याच्या असं. तर असो, इथं मी ऑनलाईन घेतलेल्या जे समया होत्या तर ते समया इथं लावून घेतलं संध्याकाळी आरतीच्या टायमिंगला. कारण आधी जेवायला वाढायचं, नंतर आरती करायची, वस्त्रमाळ वगैरे घालायचं आणि नंतर त्यांना नैवेद्याचं ताट एक एक घास तोडून त्यांना नैवेद्य दाखवायचा. त्यामुळे मग इथं मी संध्याकाळी लावून घेतलं दिवसभर, कारण एवढ्या किती इकडं दहा आणि इकडं दहा आरत्या आहेत, तर एवढ्या किती लावणार, तेवढं तेल वगैरे ओतलं तर समय पण खराब होतील. त्यामुळे मी खाली तांदूळ टाकले आणि तांदळावर एक एक फुलवा जे फुलवाती ठेवल्या होत्या तुपातल्या, तर ते ठेवून आरती वगैरे केली.
पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान.
तर इथं आरती वगैरे करून घेतली. आमचे मिस्टर होते त्यामुळे दोघांनी मिळून आरती केली.
आमचं जेवण राहिले आता. आता किती पावणे आठ वाज पावणे आठ वाजले, तर आम्हाला जेवण करायचे. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. बाय. श्री स्वामी समर्थ.
तर ज्या दिवशी गौराई जाणार होत्या तर त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे सकाळचा. त्या दिवशी मला काही शूट करणं झालं नाही, थोडासाच व्हिडिओ शूट करून घेतला होता. मग म्हणलं तेवढाच तीन मिनटाचा फक्त व्हिडिओ होता, मग तेवढाच सेपरेट कुठे टाकत बसू, त्यामुळे मग मी ह्यातच तो पण व्हिडिओ ॲड केला होता. तर तिसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा, म्हणजे लक्ष्मी जायचं त्या दिवशीचा. लक्ष्मी तसं तर दीड दिवसापर्यंतच आलेल्या असतात, तर दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. सकाळी सकाळी मला इथे जायचं होतं बाहेर. मग त्या दिवशी मी घरातलेच खूप दिवसाची साडी काढली होती, कारण साड्या ठेवून तरी काय करायचं, दोन चार वेळेस दोन चार वेळेस घालून हाऊस फिटली तर साड्या आपल्याला एकदाच टाकून द्यायला मोकळी. त्यामुळे मग इथे घातली होती. पण ह्या साडीचा पदर एवढा खराब आहे ना, पूर्ण पूर्ण दोरे आहेत पदराला, पण ते माझ्या लक्षातच नाही आलं. मला ही साडी आवडते कारण अंगाला चोपून चोपून बसते छान, त्यामुळे मी घातली. आणि नंतर मला पश्चाताप व्हायला ह्या साडीचा की उगाच साडी घातली असं वाटायला लागलं. तर इथं शिवानी गणपती बाप्पाचा म्हणजे रांगोळी काढत होती, खूप छान रांगोळी काढली होती. पण नंतर मला शूटच घेता नाही आलं, कारण मी एकदा जर का बाहेर गेले तर दुपारीच घरी आले आणि दुपारी आले जेवण केले आणि नंतर जे गेले ते डायरेक्ट संध्याकाळी लाईट गेल्यावरच घरी आले. त्यामुळे मला व्हिडिओ शूट करायला जमलं नाही आणि सोबत मोबाईल पण नेला नाही मी. नंतर वाटायला मोबाईल आणला असता तर बरं झालं असतं, कारण प्रत्येक ठिकाणी नावं घ्यायची, हसी मजाक. आमच्या घरी कसं गाठी नसल्यामुळे एकत्र बायका गोळा होत नाहीत. एक बाई येते जाते, एक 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 येते जातात. एकत्र सगळ्या आल्या ना तर मग छान वाटतं, नावं वगैरे घेतलं, हसी मजाक थोडासा केला तर चांगलं वाटतं. पण आमच्यात गाठी नसल्यामुळे कोणी एकत्र येत नाही. आणि इथं लक्ष्मीसाठी सकाळचा नैवेद्य बनवायला चालू होतं. तर आमच्यात काय नैवेद्य असतो, साखरेचे कानवले किंवा कालचं जर पुरण ठेवलेलं असतं त्या पुरणाचे कानवले केलेले असतात. आणि तसं तर नेहमी उकडून आहे, पण उकडून केल्यानंतर वाटोळं होतं, देवापासलं वाटोळं करायचं नसतं असं म्हणतात. त्यामुळे म्हणलं की चला तळून करू.
त्यांना नैवेद्य दाखवल्याच्या नंतर मग आपल्याला खाता येईल, त्यामुळे मी ह्या वर्षी तळूनच केले होते. तर इथे बघा चार वाजल्या होत्या आणि मला अजून एक ठिकाणी जायचं होतं, त्यामुळे मी साडी चेंज केली होती. कारण तुम्हाला म्हणले होते मग असेच की त्या साडीचा पदर खूप खराब होता, सारख्या दोरे वगैरे म्हणजे निघत होते, त्यामुळे मी साडी चेंज केली. मला साध्या साड्या आवडतात, असं जास्त वर्कच्या वगैरे साड्या आवडत नाहीत, त्यामुळे मग इथे साडी चेंज केली. पण पाऊस एवढा मोठा पाऊस आला ना, बाप रे बाप, पूर्ण रोडवर चौकड पाणी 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 केलं. मग थोडासा पाऊस कमी होऊ दिला आणि मग नंतर गेले, कारण जाऊबाईचं घर होतं तिकडं जाणं भागच होतं. आणि इथे बघा संध्याकाळी डायरेक्ट घरी आले होते मी, कारण लक्ष्म्या उतरवायच्या होत्या. दुपारपासूनच लाईटी गेलेल्या होत्या, मग त्यामुळे मग संध्याकाळी पण लाईट येते का नाही म्हणून गडबडीनं अगोदर आली की अगोदर आरती केली, कारण जेव्हा आपण आरती करतो तर तेव्हा आपल्या लक्ष्म्या घरातून जातात असं म्हणतात. तसं तर नियम दुपारचाच आहे, कारण दुपारीच निघून जातात त्या, पण कुठं कसा नियम कुठं कसा नियम आहे. तर आमच्याकडं म्हणलं चला संध्याकाळी आरती करून घेऊ, तर इथं अंधार होता तोपर्यंतच आरती करून घेतली आणि नंतर आम्हाला लक्ष्म्या उतरवायच्या होत्या. तर चला असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.